नाशिक छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर गेल्या अनेक दिवसांपासून खड्डे पडले असून रात्री अपरात्री या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अपघात देखील झाले असून सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष द्यावे. या संदर्भात प्रहार जनशक्ती पक्षाचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सागर निकाळे यांच्या वतीने खड्ड्यामध्ये केक कापून गांधीगिरी मार्गाने आंदोलन केलं. हे खड्डे दिसू नाही म्हणून या ठिकाणी पोलीस बॅरिगेट्स लावून अपघात टाळावा असा केविलवाणा प्रयत्न करण्यात आलाय.
नाशिक संभाजीनगर महामार्गावर गेल्या अनेक वर्षापासून खड्ड्याचं साम्राज्य निर्माण झालं आहे. वेळोवेळी प्रशासनाला पत्रव्यवहार करून देखील बांधकाम विभागाने, सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केले आहे. रात्री अपरात्री मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अपघात होत आहे. गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी अनेक लोकांचा मृत्यू देखील झालेला आहे. आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अ, खड्ड्यामध्ये केक कापून या रस्त्याचा वाढदिवस साजरा केला आहे. लवकरात लवकर प्रशासनाने या खड्ड्यांची, या रस्त्याची दखल घेतली नाही तर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला सर्व ग्रामस्थांना एकत्र घेऊन भव्य अशा मोर्चाचं आयोजन आम्ही करणार आहोत.